बाप बाप मुलांसाठी काय असतो? बाळ आईच्या पोटात राहिल्यापासनं बापाच्या डोक्यात एकच विचार असतो की माझ्या बाळाला काहीसुद्धा कमी पडता कामा नये. कोणालाही न बोलता तो राब राब राबत असतो आणि बाळाला, बाळाच्या आईला परिपूर्ण गोष्ट देण्याचा प्रयत्न करत असतो. मग हळूहळू तो काम करत असतो, हे मोठं होत असते आणि बाळ जसं जसं मोठं होतं आणि बऱ्यापैकी मोठं होतं, घरात येतं, आई कुठे? बाहेर गेल्यानंतर ज्यावेळेस ते बाहेर जातं जॉबला, फोन करतं, आई कुठे? आईकडे द्या. आणि बाळ मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी लांब असतो, ना बोलण्यातून लवकर व्यक्त होतो ना कोणाला समजतो. आईची जागा कोणीही घेऊ शकतो. म्हणजे एक म्हण आहे, आई मरोन मावशी उरो, किंवा आई म्हणजे मोठी बहीण असते किंवा मोठी बहीण आईची जागा घेऊ शकते, पण बापाची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कारण बाप हा एकमेव असा युनिक व्यक्ती असतो की तो फक्त आपल्या पिल्लांसाठी झटत असतो, कुठेही वाच्यता न करता आणि कुठेही बाऊ न करता आणि कुठेही स्वतःचं दुःख व्यक्त न करता. म्हणून कधीतरी बापालाही बोला, बापाच्याही मनातल्या भावना समजून घ्या आणि बापालाही मिठीत घ्या. आई जेवढं करते तेवढंच बाप करतो, फक्त बाप व्यक्त होत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरही करा आणि बापाला नक्कीच मन मोकळ्याने दोन शब्द बोला.